व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची वार्षिक सभा संपन्न. सिंदखेड तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे. दिनांक 6 एप्रिल रोजी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाची वार्षिक सभा शासकीय विश्रामगृह सिंदखेड इथं खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष प्रदीप दीक्षित यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. सभासद नोंदणीपासून ते विविध विषयांवर चर्चा झाली. महिला पत्रकार सहभागी व्हाव्यात यासाठी प्रयत्न करण्याचं ठरलं. सिंदखेडा इथं पत्रकार भवन असावं यावरही चर्चा झाली. नूतन अध्यक्षपदाची जबाबदारी पुन्हा प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनाच देण्यात आली. प्रसंगी भूषण पवार, प्रकाश नाना चौधरी, दीपक चौधरी यांसह रवींद्र पाटील, मनोज गुरव, महेश गुजराती, संजय कुमार महाजन, जितेंद्र सूर्यवंशी, लखेसिंग गिरासे, महेंद्र मराठे, हिम्मत निकम, प्रभाकर धनगर, महेंद्रसिंग गिरासे, दिलीप चौधरी, प्राध्यापक चंद्रकांत डागा, प्राध्यापक भैया मंगळे, उत्तम नेरकर, आसिफ पठाण, महिला पत्रकार प्रतिनिधी शोभा पाटील उपस्थित होते. सूत्रसंचालन उपाध्यक्ष भूषण पवार यांनी केले. प्रकाश चौधरी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी श्री प्रभू रामचंद्राच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. अध्यक्षीय मनोगतात प्राध्यापक प्रदीप दीक्षित म्हणाले, व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या माध्यमातून आपणास पत्रकारितेचा आगळा वेगळा ठसा समाजात प्रस्थापित करायचा आहे, असं आवाहन केले. लवकरच नूतन कार्यकारिणी गठीत करून व्हॉइस ऑफ मीडियाच्या वरिष्ठांकडे दाखल केली जाणार आहे. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला.
आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात.
पुढे येऊन जा तुम्ही दोन मागे.
प्रथमतः आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मागे आपण प्रकाश नानांच्या कार्यालयामध्ये मिटिंग घेतली होती. त्या ठिकाणी सुद्धा 75% आपले सर्व प्रतिनिधी उपस्थित होते. वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे. आज आपल्याकडे जवळपास 26 सदस्य आहेत, बरोबर ना? 25 सदस्य आहेत. 26व्या सदस्याने म्हटलं की मी फी द्यायची आहे मला, पण आपल्याला तो एक तारीख होती, त्याच्यामध्ये त्या तारखेप्रमाणे आपल्याला पैसे भरायचे होते आणि त्याप्रमाणे आपण सर्वांचे पैसे आपल्या राज्य कार्यकारिणी किंवा आपल्या संदीप काळे साहेबांनी जो आदेश केला होता आपल्या.
साक्री आगाराच्या ताफ्यात 5 नव्या बसेस दाखल, आमदार मंजुळा गावित यांच्या हस्ते लोकार्पण. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. साक्री बस आगाराच्या ताफ्यात 5 नव्या कोऱ्या बसेस दाखल झाल्यात. या बसेसची विधिवत पूजा करून साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित यांच्या हस्ते लोकार्पण झाले असून 5 बसेसपैकी 3 बसेस संभाजीनगर तर 2 बसेस जळगावकडे धावणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार मंजुळाताई गावित यांच्यासोबत जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय सोनवणे, भाडणे सरपंच अजय सोनवणे, नगरसेवक बाळा सोनवणे, जितू खैरनार, मंगलदास सूर्यवंशी, गोविंदा सोनवणे, जितू नांद्रे, पंकज भांबरे, डॉक्टर पंकज चोरडिया, कमलाकर मोहिते, बबलू चौधरी, गुड्डू सूर्यवंशी, अनिल देवरे, सचिन गाडे, साक्री आगार प्रमुख महाले, वाहतूक निरीक्षक PK Ahire, Dilip Bhambre आदींसह उपस्थित होते. शहरात सर्वत्र श्रीरामांचा गजर, भाजपतर्फे भगवा बाईक रॅली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक 6 एप्रिल रोजी शहरात श्रीरामनवमी उत्सव समितीतर्फे प्रभू श्रीरामनवमी निमित्त सकाळी 10ला लक्षवेधी भगवा बाईक रॅली आणि शोभायात्रा काढण्यात आली. रॅलीतील सजीव देखाव्यांनी शहराचं लक्ष वेधलं. शहरातील शिवतीर्थ चौकात स्वागतपर रांगोळींनी सर्वांना आकर्षित केले. भल्या मोठमोठ्या रंगीत रांगोळी महिलांनी काढल्या होत्या. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रथावरील प्रभू श्रीराम लल्लांच्या मूर्तीचं पूजन व आरती करण्यात आली. नंतर भगवा बाईक रॅली निघाली. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, आमदार अनुप अगरवाल, भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, भाजपचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, रा संघाचे राजेश पाटील. धुळ्यात सर्वत्र श्रीरामाचा गजर. माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, भाजपच्या शहर जिल्हाध्यक्ष वैशाली शिरसाट, प्रभा परदेशी, योगिता बागुल, मोहिनी धात्रक, स्नेहल जाधव, माजी नगरसेवक हिरामन गवळी, विजय पाच्छापूरकर, अमोल मासुळे, भिकन वराडे, भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष आकाश परदेशी, समितीचे योगेश भाकरे, तालुका तालीम संघाचे माजी अध्यक्ष कमलाकर अहिरराव, प्रशांत बागुल, छोटू थोरात, सुबोध पाटील, ॲडव्होकेट किशोर जाधव, भगवान देवरे, दगडू बागुल, स्वामी कुटे, मनोज शिरुडे, दिनेश बागुल, बबन चौधरी, पंकज धात्रक, विकी परदेशी, श्यामकांत पाटील, मोहन टकले, किरण अहिरे, अमोल सूर्यवंशी, कैलास कासार, मयूर सूर्यवंशी, पवन जाजू, ॲडव्होकेट सचिन जाधव, जयवंत वानखेडकर, अनिल थोरात, जयेश माळी, यशवंत येवलेकर, प्रथमेश गांधी, किरण चौधरी आदी उपस्थित होते. विशेष करून महिलांची बाईक रॅलीचं सूत्रबद्ध नियोजन करण्यात आलं होतं. शहरातील विविध महिला भगिनी, तरुणींनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. यावेळी माजी महापौर जयश्रीताई अहिरराव या रॅलीत सहभागी झाल्या होत्या.